आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मराठी माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
वानखेड येथील राजूबाप्पू देशमुख यांचा विद्युत तारेच्या स्पर्शाने मृत्यू. घरावरील माकडांच्या कळपाला हकलून लावताना काठीचा विद्युत तारेला स्पर्श. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील वानखेड येथील राजेंद्र नरसिंगराव देशमुख यांचा काल 26 जुलै रोजी सकाळी घराच्या गच्चीवरील माकडांना हकालताना हातातील काठीला आलेल्या विद्युत तारेच्या स्पर्शाने दुर्दैवी मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. सदा हसतमुख, मनमिळाऊ व गावातील प्रत्येक धार्मिक कार्यात नेहमी अग्रेसर राहणारे राजूबाप्पू वयाच्या 58व्या वर्षी अकस्मात जाण्याने संपूर्ण वानखेड गावात आज एकच शोककळा पसरली आहे. सकाळी आंघोळ करण्याकरिता जात असताना राजूबाप्पू यांना घरावर माकड उड्या मारत असल्याचा आवाज आला व तसेच ते गच्चीवर गेले. हातात काठी घेऊन माकडांना हकालताना अचानक त्यांची काठी घरासमोर असलेल्या इलेक्ट्रिक पोलवरील तारांना लागली व त्यात जोरदार करंट आला व राजू बापू स्लॅबवर कोसळले. काही वेळानंतर त्यांच्या पत्नी गच्चीवर आल्या. बाप्पूंना कोसळलेले पाहून ते त्यांच्या जवळ आल्या व त्यांना त्यांच्या शरीरातून करंट आला व त्यांच्याही हातावर विजेचा शॉक लागला. त्यावर त्यांनी जोरात किंकाळ्या ठोकल्या. त्यांच्या आवाजाने शेजारी धावत आले. आलेल्या लोकांकडून गावातील लाईट बंद करण्यात आली. त्यानंतर आजूबापू यांना तात्काळ वरवट बकाल ग्रामीण रुग्णालयात हलविण्यात आले. मात्र विजेच्या जोरदार करंटमुळे त्यांची प्राणज्योत आधीच मावळली होती. त्यांच्या घरासमोरून गेलेला इलेक्ट्रिक पोल हा जुना आहे, पोल जीर्ण आहे अशी तक्रार त्यांनी खुद्द 2 ते 3 वेळा महावितरण विभागाकडे केली होती. मात्र विद्युत विभागाकडून त्या पोलची तात्पुरती थातूर मातूर वेल्डिंग केल्या जात होती. अखेर जीर्ण झालेल्या याच इलेक्ट्रिक पोलमुळे आज या घटनेने त्यांचा जीव गेला असा आरोप कुटुंबियांनी केला आहे. आज सकाळी अत्यंत शोकाकुल वातावरणात त्यांचा अंतिम संस्कार करण्यात आला. राजूबापू यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा व एक मुलगी असा आप्त परिवार आहे. रवींद्र शेरस्कार, वानखेड, संग्रामपूर.